Lokkalyanarth news, लोकशाहीतील लोकांच्या हितासाठी.
विधानसभा निवडणूक दोन हजार चोवीसचा वारू उधळला असून वीस नोव्हेंबर रोजी मतदान प्रक्रिया पार पडल्यानंतरच शांत होणार आहे. महाराष्ट्रच नव्हे तर देशातील राजकारण कधी नव्हे एवढ्या खालच्या पातळीवर गेले आहे. फोडाफोडीचे आणि गटातटाचे राजकारण सुरू झाल्यामुळे राष्ट्रीय पक्षांचे विभाजन होऊन सर्वच पक्ष कबूल कबूल करीत आंतरपक्षीय गठबंधन करण्यासाठी मजबूर झाले आहेत. आघाडी करून कुरघोडी करण्याशिवाय पर्याय राहिला नाही. याच पार्श्वभूमीवर महाराष्ट्रात होऊ घातलेल्या दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीसाठी भाजप, राष्ट्रवादी काँग्रेस शिंदे गट, शिवसेना व अजित पवार गट यांची महायुती, तर उद्धव ठाकरे गट, शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गट आणि राष्ट्रीय काँग्रेस यांची महाविकास आघाडी, वंचित बहुजन आघाडी, राष्ट्रीय समाज पक्ष लढण्यासाठी एकमेकांसमोर उभे ठाकले आहेत. परंडा मतदारसंघाचा विचार करता सत्ताधारी महायुतीचे डॉक्टर तानाजी सावंत यांना उमेदवारीची खात्री असल्यामुळे त्यांनी सुरुवातीपासूनच धूमधडाक्यात प्रचार सुरू केला आहे. सरकारने राबवलेल्या महिला सन्मान, ज्येष्ठांना विनामूल्य प्रवास, लाडकी बहीण योजना तसेच वैयक्तिक पातळीवर केलेली कामे व भैरवनाथ शुगर्सच्या माध्यमातून शेतशिवार रस्ते ही खूप मोठी जमेची बाजू घेऊन ते प्रचारासाठी मैदानात उतरले आहेत. महाविकास आघाडीतून शिवसेना उद्धव ठाकरे गटाकडून रणजित पाटील तर शरदचंद्र पवार राष्ट्रवादी काँग्रेसचे राहुल मोटे हे दोघेही इच्छुक असल्यामुळे दोघांनीही पक्षश्रेष्ठींनी घेतलेला निर्णय आम्हाला मान्य असेल असे सांगत आपापले प्रचार सुरू केले. त्यांनी पाणी प्रश्न, पीक विमा, दूध दरवाढ आदी मुद्दे घेत होऊ दे चर्चा आणि संवाद दौरे करीत प्रचाराला जोरदार सुरुवात केली. दोघांनाही आपापल्या पक्षाचे एबी फॉर्म मिळाले असल्याने शेवटी माघार कोण घेणार अशी चिंताजनक स्थिती काही काळ त्यांच्या कार्यकर्त्यांमध्ये निर्माण झाली होती. दोघांपैकी एकाने माघार घेतली नसती तर त्याचा फायदा महायुतीचे उमेदवार डॉक्टर तानाजी सावंत यांना झाला असता. परंतु ऐन शेवटच्या क्षणी रणजित पाटील यांनी समजदारीची भूमिका घेत आपला अर्ज माघारी घेतल्यामुळे महाविकास आघाडीचे बळ वाढले आहे. कार्यकर्त्यांमध्ये उत्साह संचारला असून आता निवडणूक प्रचारातील रंगत वाढणार आहे. वंचित बहुजन आघाडीकडून प्रवीण रणबागुल मैदानात आहे. त्यांनी प्रचारात आघाडी घेतली असून त्यांनी राष्ट्रीय अध्यक्ष प्रकाश उर्फ बाबासाहेब आंबेडकर व सुजात आंबेडकर यांच्या मतदारसंघात सभा घेऊन मतदारांमध्ये चैतन्य निर्माण केले आहे.
गाव संवाद दौऱ्याला मोठा प्रतिसाद मिळत आहे. राष्ट्रीय समाज पक्षांकडून डॉक्टर राहुल घुले निवडणुकीसाठी रिंगणात उतरले असून त्यांनी मतदारसंघात आतापर्यंत केलेल्या रुग्णांचे ऑपरेशन, शेतकऱ्यांना मोफत डीपी वाहतूक व सामाजिक कार्य लोकांना सांगून एक वेळ संधी देण्याची विनंती करत आहेत. दोन हजार एकोणीसची परांडा विधानसभा मतदारसंघातील निवडणूक चुरशीची ठरली होती. दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत सावंत यांना एकूण एकोणपन्नास पॉईंट बासष्ट टक्के मते मिळाली होती, तर राहुल मोटे चौतीस पॉईंट बत्तीस टक्के मते घेऊन दुसऱ्या क्रमांकावर होते. यावेळी मराठा आरक्षणाचा मुद्दा घेऊन पुढे आलेले जरांगे पाटील यांच्या भूमिकेचा फटका दोघांपैकी कोणाला बसणार याची उत्सुकता मतदारांना लागली आहे. काही महिन्यांपूर्वी पार पडलेल्या लोकसभा निवडणुकीत महाविकास आघाडीचे खासदार ओमराजे निंबाळकर यांना मतदारसंघातून ऐंशी हजारांचे मताधिक्य मिळाले होते. त्याचा प्रभाव विधानसभा निवडणुकीत कितपत जाणवणार याविषयी जाणकारांमध्ये चर्चा सुरू आहे. काहीही झाले तरी मतदारसंघातील ही लढत तुल्यबळ होणार आहे. त्यामुळे दोन्ही आघाड्यांवरील उमेदवारांना सर्व शक्ती पणाला लावून कसरत करावी लागणार आहे. मतदारांचा कौल कोणाला मिळणार याची उत्सुकता सर्वांनाच लागली आहे. संपादक आशुतोष बनसोडे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी Lokkalyanarth न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.